हे हिला सकाळ गेला ना ना हो.
काय रे?
काय करताय?
काय ना बाबा, मोटर चालू केली का तू? हा, पहिलं
मोटरीचं राहू द्या, मरू द्या. ते पैसे द्या मला, पैसे लागत आहेत.
अरे कसले पैसे?
कसलं पैसे म्हणजे मला लागत आहेत, मला पैसे द्या तुम्ही.
अरे बाबा माझंच गुडघं दुखात्यात इकडं, मला डॉक्टरकडे जायचं, त्याला पैसे गावाना.
तुमचं बारा महिने पण दुखत ते नका सांगू.
अरे काय बोलतो तू, तुला कळतं का? हा दुखण्याचं कोण सॉंग करत असते वय? माझं दुखात.
कोण नाही करीत पण तुम्ही करतात. बारा महिने पण गुडघं दुखत आहेत का तुमचं?
अरे बाबा आता स- मारली जख आम्ही, आमच्या वेळी कामं होती मारण्याची. हा टिकावानी ऊस बांधल्यात आम्ही, हिरीव कामं केल्यात, खडी फोडल्यात, आमचं दुखणारच गुडघ.
हा बरं, माझ्याच टायमाला दुखायला लागलं ते नका सांगू मला. काय पैसे पाहिजे मला,
आणि तुला कशाला लागत आहेत रे पैसे? हा
ते लागतात मला. सगळं सांगायचं का तुम्हाला?
सगळं म्हणजे आता काहीतरी चांगलं काम असेल म्हणून लागत असते ना.
हा चांगलंच आहे, द्या.
काय काय काम काय ते तरी सांग ना आम्हाला.
ऍक्शन. ते काय नका सांगू, पैसे पाहिजे मला.
अरे पैसे पाहिजे मस्त खरं आहे तुला, पण कशाला लागत यात? हा पैसे नाही बाबा माझ्याकडे आता.
ते नका सांगू मला, द्या म्हणजे द्या आत्ता मला. हे रावा का नाही असं झालंय मला.
अरे द्या म्हणजे, अरे पैशात झाड आहे काय आपल्या दारात, हलवलं की बादा बादा पैसे पाडायला.
नाही तर मग ती करण ती माझ्या नाव करून द्या जमीन आणि ती.
गरण जमीन तुझ्या नाव म्हणजे तू काय करायचं त्याचं?
काय करायचंय म्हणजे मी बघन काय करायचं आणि काय नाही करायचं. मग आपला मी इकून टाकीन.
तुला पोट भरायची अक्कल आहे का तुला? तुझ्यासाठीच करतोय आम्ही, तुलाच द्यायचंय सगळं.
हा माझ्यासाठी करतोय, पर जगू का मरू केलंय मला इथं.
ये बघ,
एका दिवशी आत्महत्या करीन मी.
हा आता तेवढ्याच धमक्या द्या आम्हाला, मग तुम्हाला बोलावं का नाही तोच प्रश्न आहे आम्हाला. नाही बोलावं तर तुम्ही तुमचं गुण उधळताय, आणि बोललं की बापाला म्हणायचं आत्महत्या करीन. अरे बाबा पैशाची चणचण आहे घरात, ऊसाला खतं भरायच्यात आपल्या, कांदं जायच्यात, कांदं जायच्यात अजून, रानाची मशागत करायची का तुलाच पैसे उधळायचं?
ती बघता येते नंतर, पण ती ब- जाता येईल ना नंतर. काय त्याचा आता अर्जंट आहे का एवढं?
गेल्या बारीन तुला पाच हजार दिलत का नाही?
पाच हजारात काय होतं सांगा बरं तुम्ही.
अरे पाच हजारात दादा मी दोन दोन महिने घर चालवतोय, पाच हजारात काय होतं?
तुमचा दिवस गेलं.
हे बघ पैसा काय मिळणार नाही तुला, तू काही सांगू नको.
काय सांगू नको म्हणजे मी तरी जाईन नाही, तुम्ही तरी घराच्या बाहेर व्हा मग. हो इकडं.
घर ग- अरे लाज वाटते का भाडव्या तुला? हा ह्याच्यासाठी बापाने मोठा केलाय का तुला?
ह्याच्यासाठी नाही केलं तर मग द्यावं पैसे.
अरे पैसे द्यावं म्हणजे पैसे काय संघ घेऊन जाणार आहे का मी? अरे तुझ्यासाठीच करतोय ना पण मी सगळं.
काय नाही करीत माझ्यासाठी, हो तुम्ही बाहेर. नुसती रडायची नाटकं करीत यात.
ना ना उठा.
अरे ह्याच्यासाठी जा पोचला होता का रे तुला? हा
काय करतोय तू?
काय लावलंय ऋषी?
आली आता तू सहानुभूती द्यायला.
ना ना उठा
अरे तळ हाताच्या पोटावारी जपला रे पोरा तुला.
उठा ना, चल जाऊ दे.
उठा उठा.
सारखं पैसा लागत आहे तुला, आम्ही तरी कुठलं आणायचं पैसे? हा एवढं कमवायचं तुला तर झालं, कष्ट कर तिकडं मर भाड्या.
कसले पैसे, कशासाठी पैसे मागतोय तू?
अरे झालं काय नेमकं?
काय झालं म्हणजे लागत आहेत मला पैसे,
ना ना,
कशा लागतात तुला पैसे? फार त्यांना एवढं ढकलूस तर काय अकल विकल आहे का नाही तुला थोडीफार?
किती पैसे लागते तुला असे?
पाच लाख रुपये.
येडाचा फिडा झाला काय तू? एवढे पैसे कुठून आणते ती?
काय कुठून पण आणते, मला काय सांगू नका.
अरे
अरे कुठून आणतील म्हणजे? हा तुझा बाप काय
एवढ्या दिवसात एवढ्या दिवसात पैसे काय केलं मग?
काय केलं म्हणजे? अरे तुमच्यासाठीच ठेवलेत ना मी बँकांनी पैसे, आम्ही म्हातारपणात बोकांडी घालणार आहे आता.
पाच लाख रुपये असे मागतोय तू, जसं पाच रुपये मागतोय.
आपण कशासाठी लागते एवढे?
जुगारात पैसे हरलोय मी, ते लोक माग लागलेत माझ्या.
लाज वाटाय पाहिजे. काम धंदा दे सोडून ती काय ती काय मोकळे, एवढी मोकळी काय तुला?
अरे इकडं बापाचं गुडघं दुखत आहे, त्याला दवाखान्यात जायला पायकालाय, आता तू जुगारात पैसे घालत होय तू, लाज नाही वाटत तुला?
वरून डकला डकली करतोय तू. इथं काय तुझे काही घराच्या बाहेर असा गेला तर तुला खायला मागाय होशील तू.
तू कमवतो काय र? कमवतो काय तू? रुपया कमवायची अक्कल आहे का? माझ्या बापाला पाडतो खाली. लाज आहे थोडीफार तुला, जनाची नाही तर मनाची.
तुझं दिलंय मी चांगलं करून त्यांनी.
चांगलं का तुझे हातपाय मोडलेत का तुझं तुझं करायला? खातो पितो ना चांगला,
हम्म.
त्याची नाही काय चूक, त्याची काय?
तुमचाच लाड मागात पडलाय.
आज तुम्ही घराबाहेर पडाय, तू काय तुझं इथं? तू त्यांच्या नावावर घर आहे, तू कुणा घराच्या बाहेर काढतोय? घर त्यांच्या नाव आहे, तुला देणार यायला पाहिजे. जुगाराबरोबर डोकं काय मेंदू बी तुझा कान ठेवला काय तिकडे त्यांच्याकडे?
ते लाडाचा परिणाम आहे, द्या लात आणि मग कळण याला बाहेर पडल्यावर कसं आहे आणि कसं नाही ते.
अरे तू काय येडा फेडा झाला? तुला असं वाऱ्यावर जर टाकून दिलं असतं काय केलं असतं तू तरी? हा एक काम कर, तू माझं नाव सांग, जी कोणी आहे त्यांना वेळ माग म्हणा, ह्या वेळेत मी तुम्हाला परत करीन, पैसे फिशे काय मिळणार, स्वतः कमवू, वेळ घे त्यांच्याकडनं आणि परत नादी ना लोक असं
आणि ते काय पैसे आहेत ना तुझे पाच लाख दहा लाख, ते तू तुझे फेडायचे, कळालं ना? आणि माझा बाप राहून देईन तवरच त्याच्या घरात राहायचं, तुझा आणि या घराचा काही संबंध नाही.
तीन टाइम खायला भेटतंय ना तेवढं समाधान मान, जेवढं काम करता येईल तेवढं कर, नाही तर खा तेवढे अजून त्यांच्या पायात धमक तोवर खायला घालते ती.
अहो आम्ही तरी कोणासाठी करतोय? या पोरांसाठीच करतोय ना.
हे असले असल्यापेक्षा नसलेले बरे.
जाण ठेवायला नको पण पोरांनी थोडी तरी.
जा व्यवस्थित हाताला धरून घेऊ नीट, त्याचे पाय दुखतेत ना त्यांना दवाखान्यात घेऊन जाऊ उद्या, नाही आत्ता संध्याकाळी.
हा.
चला ना घरात.
जर ती त्यांच्या अवकाती वाल्या तुला काहीच ठेवणार नाहीत.